श्री समर्थ नारायण हॉस्पिटल येथे अस्थमा ॲलर्जी मार्गदर्शन व तपासणी शिबिर संपन्न. दोनशेहून अधिक रुग्णांनी केली तपासणी. धुळे शहरालगत G T P stop plot number पंचवीस, बडगुजर कॉलनी येथील श्री समर्थ नारायण हॉस्पिटल असून गेल्या पाच वर्षापासून या ठिकाणी रुग्णांसाठी डॉक्टर रवींद्र पाटकरी हे सेवा देत आहेत. त्यातलाच एक भाग म्हणून आज एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते दोन दरम्यान श्वसन विकार तज्ज्ञ डॉक्टर रवींद्र पाटकरी यांच्या वतीने अस्थमा, दमा, ॲलर्जी मार्गदर्शन व तपासणी शिबिर घेण्यात आले. या शिबिरात दोनशेहून अधिक रुग्णांनी आपल्या तपासण्या करून घेतल्या, ज्यात प्रामुख्याने या ठिकाणी विशेष म्हणजे कॉम्प्युटराइज्ड फुफ्फुस क्षमता चाचणी ही पाचशे रुपयाची असते, ती देखील मोफत करण्यात आली. जिची गरज दमा रुग्णांसाठी लागत असते ती देखील मोफत करण्यात आली. तर त्याचबरोबर या ठिकाणी दम लागणे, श्वास कोंडणे, कोरडा खोकला, सकाळी जीव घाबरणे, सतत सर्दी किंवा शिंका येणे, सतत औषधी घेऊन दमा कमी न होणे, घशातून शिटीसारखा आवाज येणे, बेडका किंवा कफ वाढणे, सतत छातीत आवळल्यासारखे होणे, सिगरेट ओढून होणारा त्रास, वातावरणात बदल झाल्यास दम लागणे आदी विविध प्रकारच्या आजारांवर या ठिकाणी शिबिरात उपचार मार्गदर्शन या ठिकाणी करण्यात आले. तर याबाबत अधिक माहिती डॉक्टर रवींद्र पाटकरी यांनी दिली. तर मोठ्या संख्येने रुग्णांनी याचा लाभ घेतला.
श्रीसमर्थ नारायणहॉस्पिटल, धुळे. आज अ, आम्ही इथे अम, पंचवीस बडगुजर कॉलनी अम, हा आपला पत्ता आहे. इथे आज आपण दम्याच्या पेशंटसाठी अ, शिबिर ठेवलं आहे. एक अल्पमात्र रजिस्ट्रेशन फी ठेवली आहे पन्नास रुपये आणि पल्मोनरी फंक्शन टेस्ट नावाची एक टेस्ट असते, जी आपल्याला अ, दम्याच्या पेशंटसाठी अ, निदान करण्यासाठी व अ, त्याचं तीव्रता किती आहे दम्याच्या पेशंटची ते करण्यासाठी आवश्यक असते. ती पाचशे रुपये आम्ही नेहमी घेतो. ती जी तपासणी अ, ची फी आहे ती आज आम्ही फ्रीमध्ये करत आहोत. आणि साधारणपणे या दिवसामध्ये, हिवाळ्यामध्ये दम्याचे पेशंट आणि खोकल्याचे वगैरे पेशंट जे असतात ते वाढलेले असतात. अ, दम्याची तीव्रता वाढते, म्हणूनच या दिवसामध्ये आम्ही हे शिबिर ठेवलेलं आहे. हृदयाचे जे आजाराचे पेशंट असतात त्याकडे अ, जास्त करून आपण लक्ष दिलं जातं, पण हे जे फुफ्फुसाच्या आजाराचे जे पेशंट असतात त्यांच्याकडे चांगलं लक्ष दिलं जात नाही. म्हणून त्याकरता आपण हे शिबिर ठेवलं. त्यातून आपल्याला दम्याच्या पेशंटचे निदान होईल व त्याची चांगल्या प्रकारे ट्रीटमेंट करता येईल, अ, हा उद्देश आहे. कारण की फुफ्फुसाच्या आजाराने जास्त मृत्युमुखी पावत असतात हृदयाच्या आजारापेक्षा, पण ते बऱ्याच लोकांना लक्षात येत नाही आणि फुफ्फुसाच्या आजाराकडे दुर्लक्ष केलं जातं. अं, यासाठीच आपण हे आज शिबिर ठेवलं आहे आणि चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स आज मिळालेला आहे. न धन्यवाद.